आयज हांगा करमळेचं सरपंच तसेच डेप्युटी सरपंच आणि पंच मेंबर तसेच युनियनाचे मेंबर येयल्ले आसा प्रेसिडेंट वायस प्रेसिडेंट सेक्रेटरी ट्रेजर सगळे जण आसा हांगासर पळय ऑब्जेक्शन फायल करपाक आपले तितून मेन आसा तो आमचो सरपंच भाव सरपंच बाब तुमी आज कित्याक लागून येयल्ले हांगासर आयज आमी ऑब्जेक्शन फायल करपाक आले कित्याक रेल्वेचे रेल्वेचे भाडी मारतात थं आता प्रॉब्लेम आमच्या माणसात गाड्या हांगा भावांना काय फायदा ना हम सध्या आमच्या हंग गावां लोक काम करता, पण हिंक काम ना धंदा ना म्हणून ते आयलो रेल्वे स्टेशनार येऊन भाडी मारतात आता तेच तर त्यांचे जर पोटाचेलवा काम करतात तेच तर पोटाचे चलवचे तर ऑप्शन तर मालस दुसरं गाडयो तर येत तिथे काही ना किया आय परिस्थिती पहिलंच लोकांनी सारकी ना त्याप्रमाणे त्याला लागून आम्ही हे फायन केला ओके थँक्यू सरपंच तुम्ही डेप्युटी सरपंचाकडे मागता की एज अ बायलमध्येच म्हणून तुम्ही कसं पळता हे जो माल सांगा तर दुसऱ्या पाय बेस्ट टॅक्सी बीन येतले ते किना इफेक्ट जातले आमचे हांगा जर बायल्यो टॅक्सी आयल्यो जाल्यार आमच्या टॅक्सी बाबांचे कशें जातले ते हांगा जर भाडे मारून आपले पोट भरता दुसरे येयले आपल्याक जाय ते करतले मागीर तेंच्यांनी कितें करपाचे आपले फॅमिलीचे आपले कशे पोट भरतले ते हांगा असो देड लाख वर्साक देड लाख भरून आपले हांगा असो पयशे भरता आनी फुकट भाडे मारिना ते पोषक भरता फुकट बाड़े मारता है अपने फैमिली पॉट भरता तशेंच हे आता बायले तर येले झाले आंगस कसे जातले त्यांका जाय तसे जा तसे करपाक जाय जा पण आमचे टॅक्सी बावा ओके थँक्यू यू सुदेश बाब एक दोन तू राहले सुदेश बाब तुका काय दिसले की तुझ्या शेजारा कोण ट्रेन स्टेशन आहे आधी आमच्या गावांचे 50 ते सुमार टॅक्सी आधी तर भायले जो टॅक्सी वाले येले जसे की म्हणतात गोवा माइल्स येतात तसे आणि प्रायव्हेट वर रस्त्यावर भाडे मारतात असे आम्ही ऐकला ते जाऊ येणार आणि स्टॉप जवळपास आणि आमचे गावचे कोण असा त्यांची टॅक्सी सारखे चलून टायमा टाईम तिथं भाडी मिळपे थँक्यू प्रेसिडेंट बाबा आज तुम्ही हंगा करमळे स्टेशन टॅक्सी असोसिएशन तुमचे म्हणणे किती असा सद्य बेस्ट टॅक्सी नाका दिले असा लोकेशन दिले असा तर आम्हाला ते टॅक्सी नाका रेल्वे देड लाख भरता पैसे आणि त्यांच्याकडे नऊ असंच कॉन्ट्रॅक्ट केला असा तर हा आमच्या सरकारा सरकाराकडे की या बेस नाका म्हणून टॅक्सी कारण आमक पहिलीच ते धंदा असा भाडे असा दोन दोनदा सुट्टा दोन दिसांनी सुट्टा नंबर तर आमकां ते एक बेस टॅक्सी नाका त्याने रेजिशन दिले तुम्ही दिवस येथे तसे आमकां आमचं सरपंच आणि उपसरपंच खूप सपोर्ट केला तुम्ही ते बरे करू म्हणता म्हणता सुनील बाब तुका ह्याच्यात किंवा म्हणजे म्हाका इतर म्हणपे हा की हे सगळे एलोब्लॅक टॅक्सी ड्रायवर ओनर तसेच करमळे रेल्वे स्टेशनचे जे आमकां परमिट दिल्या पण त्या परमिटावर आमच्यो गाडयो हो चल टोटल तो पन्नास गाडयो चलता थंयसर आमकां त्यांना परमिट घेता पण त्यांना एक कंडीशन असले की तू जर ब्लॅक टॅक्सी घेता जर तुझे एम्प्लॉयमेंट एक्सचेंज कट जाताले कॅन्सल करडाले ते सगळे आमचे झाले आणि आता मला जवळजवळ फिफ्टी फोर वर्सां असा जे आज आम्हाला गव्हर्मेंट सर्वीस कसं देतो किया ह्या परमिटाच्या अंडर आमचे एम्प्लॉयमेंट कॅन्सल झाले सरकारा सरकाराकडे मागता की ह्यो ॲप बेस्ड टॅक्सी असा पण एग्रिकेचर गायडलाईन्स हाडल्या तुम्ही म्हणता गायडलाईन्स हाडल्या फक्त गाईडलाईन हाडत आम ता स्क्रॅप करा इमिजिएट इफेक्ट स्क्रॅप करा आणि सीएमच्या स्टेटमेंटा वेलकम करता की ते म्हटलं की आज फाल्यां ओला उबेर येऊचे ना हे एक त्यांच्या स्टेटमेंटचे वेलकम करता बेग, की त्यांना हाडुकूच नका तू सर आणि एक म्हटलं की सगळे स्टेक होल्डर्स एकाच त्यांटार बसून सॉल्व करता रिसॉल्व कर सर आम्ही मागता तुझ्याकडे जितले बे बेनं आणि जे पण ब्लॅक असा सर हे परमिट कंडिशन असे असा की पॉईंट टू पॉईंट सर्व्हिस त्यांच्यानी एकदा भाडे जर कालांगूट सोडलं जर परत एम टी एन स्टँडार राहून जाऊ एज पर परमिट कंडिशन जो जर एपात गाडी उल थंचर कसे भाडे उकलितलं इट इज अ वॉयलेशन ऑफ परमिट ओके थँक्यू करमय रेल्वे स्टेशनावाला प्रेसिडेंट राजू गौटणकर अलाँग विथ द दे सरपंच डेप्युटी सरपंच पंच मेंबर आणिोसिएशनचे मेंबर थोडे रावल्या हो ते आपले ऑबजेक्शन फायल करू आज हंगाले असा इकडे ऑब्जेक्शन फायल त्यांच्यानी लेटर गव्हर्नराकूय केलेले आसा आमचा गावचा करमळेचं सरपंच तसेच डेप्युटी सरपंच रेषमा मृगांवकर सरपंच कुष्टा सालेलकर आणि आमचं बोबे पंच मेंबर त्या जणांना ऑब्जेक्शन फायल करून येलात ती पंचायतीच्या थ्रू मॅडम आमचे एप्लिकेशन घेऊन घेता ऑब्जेक्शन